हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर नक्कीच या पद्धतीने एकदा स्ट्रॉबेरी मिल्कशेक करून पहा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि यामध्ये हे स्ट्रॉबेरी आपल्याला घालून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि आता स्ट्रॉबेरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये फ्रेश स्ट्रॉबेरी अगदी सहज अशी मिळून जाते. तर पाहू शकता इथे पाण्यामध्ये मी स्ट्रॉबेरी छान अशी धुवून घेतली आहे. आता हे जे देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा स्ट्रॉबेरी मिल्कशेक, मुलं देखील खरंच खूप खुश होतील आणि खूप फार वेळ लागत नाही याला, अगदी पाच मिनिटात होऊन जातं. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे सर्व देठ काढून घ्यायचे आहेत. अगदी सहजपणे हे देठ निघून जातात. आता हे सर्व देठ मी काढून एका प्लेटमध्ये ही स्ट्रॉबेरी ठेवून घेते. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की कशी बनवते मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर पाहू शकता इथं सर्व स्ट्रॉबेरीचे मी हे देठ काढून घेतले आहेत. तर इथं मी सर्व स्ट्रॉबेरीचे देठ काढून घेतले आहेत. तर आता आपल्याला ना स्ट्रॉबेरी कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी एका स्ट्रॉबेरीचे चार असे भाग करून घेते. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व स्ट्रॉबेरी कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथं मी सर्व स्ट्रॉबेरी कट करून घेतली आहे. आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात तुम्ही मिल्कशेक बनवणार आहे त्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक दीड चमचा मी साखर घालणार आहे. स्ट्रॉबेरी थोडीशी आंबट असते त्यामुळे मी इथे साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी एक ग्लास दूध घातला आहे आणि इथे मी स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम जी आपल्याला दहा रुपयाचा डब्बा भेटतो ना, ती आईस्क्रीम मी घेतली आहे. खरं तर इथं व्हॅनिला फ्लेवर घ्यायचा होता पण मला तो नाही भेटला म्हणून मी स्ट्रॉबेरीचा घेतला आहे. तुम्हाला जर व्हॅनिला फ्लेवर भेटला तर तुम्ही तो घाला. तर आता याला आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर पाहू शकता इथे मी मिक्सरला छान असं बारीक फिरवून घेतलं आहे. आता याला आपण एका ग्लासमध्ये घालून घेऊया.
आता यामध्ये आपण जे स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम घेतलं होतं ते मी थोडं ठेवलं होतं, आता ते यामध्ये आपण घालून घेऊया आणि वरती आपण एक स्ट्रॉबेरी ठेवूया, म्हणजे ते दिसायला देखील खूप छान दिसतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.